ते बेशुद्ध अवस्थेत त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना डोक्याला मार लागल्यामुळे त्यांच्या तातडीने स्कॅन करणं गरजेचं होत परंतु स्कॅन रूम मध्ये नेण्यासाठी सुद्धा कुणी कर्मचारी नाही त्या अपघाताच्या पेशंटवर तात्काळ उपचार होणे गरजेचे असते परंतु कॅज्युलिटी मध्ये पेशंट आल्यानंतर दुर्लक्ष केले जाते खऱ्या अर्थाने मी सांगितल्याप्रमाणे हे सुपर हॉस्पिटल नव्हे तर रेफर हॉस्पिटल त्या ठिकाणी शिर्डी संस्था रुग्णालय झालेला आहे साईबाबा संस्थांच्या रुग्णालयात प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे रुग्णांच्या जीवाची होणारी रुग्णांच्या सुरू असलेला हा खेळ थांबवावा तसेच रुग्णांना दर्जेदार व वेळेवर उपचार मिळावेत तेथील वेगवेगळ्या विभागातील अडचणी दूर व्हाव्यात या आशयांचं निवेदन डॉक्टर राजेंद्र पिपाडे यांनी श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले यावेळी आर पी जिल्हा उपाध्यक्ष दिलीपराव वाघमारे ट्विंकल पिपाडा इतर उपस्थित होते यावेळी दिलेल्या निवेदनात विविध मागण्या करण्यात आल्या असून साई संस्थांचे रुग्णालयाच्या अनागोंदी कारभारामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे प्रशासनाच्या दुर्लक्षपणामुळे रुग्णांच्या जीवावर बेतण्याचे प्रसंग वारंवार उद्भवत आहेत याबाबत स्वतः अनुभव घेतला असल्याचं डॉक्टर राजेंद्र पिपाडे यांनी सांगत राहतात येथील पंकज बागरेच्या यांचा अपघात झाला असता बेशुद्ध अवस्थेत त्यांना संस्थांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं त्यांना तात्काळ एम आर आय व सीटी स्कॅनची गरज होती परंतु पेशंटला स्कॅन रूममध्ये नेण्यासाठी संस्थांचा एकही कर्मचारी त्या ठिकाणी उपस्थित नव्हता शेवटी डॉक्टर पिपाडा यांचा मुलगा निखिल पिपाडा व योगेश मुनावत यांनी स्ट्रेचर लोटत पेशंट स्कॅन रूम मध्ये नेले अतिशय दुर्दैवी घटना त्या दिवशी पहावायच मिळाली ही परिस्थिती तातडीनं बदलणं गरजेचं असल्याचं डॉक्टर सा यांनी म्हटलंय रुग्णाच्या जीवाशी खेळण्याचे काम त्या ठिकाणी चालू आहे वास्तविक आपण पाहतो कि शिर्डीच्या आजूबाजूला अपघात झाल्यानंतर त्या अपघाताच्या पेशंट तात्काळ उपचार होणे गरजेचे असते परंतु कॅज्युलिटी मध्ये पेशंट आल्यानंतर दुर्लक्ष केले जाते तास न तास ते पेशंट तशाच अवस्थेत पडलेले असतात आता चार पाच दिवसापूर्वी पंकज बागरेच्या यांना एका वाहनात त्या ठिकाणी उडवलं आणि त्यांना अॅम्बुलन्स मध्ये त्या ठिकाणी आणल्यानंतर मी जी स्वतः डोळ्यांनी परिस्थिती पाहिली अत्यंत धक्कादायक होती ते बेशुद्ध अवस्थेत त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांना डोक्याला मार लागल्यामुळे त्यांच्या तातडीने स्कॅन करणं गरजेचं होत परंतु स्कॅन रूम मध्ये नेण्यासाठी सुद्धा कर्मचारी नाही तिथे योगेश मुनावत निखिल पिपाडा व त्यांचे सर्व सहकारी यांनी स्वतः स्टेचरवर लोटत पंकज बागडे यांना स्कॅन रूम मध्ये त्या ठिकाणी नेलं आणि त्यानंतर मी तिथले संस्थांचे सीईओ गाडीलकरजी यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना सध्या परिस्थिती त्या ठिकाणी सांगितली की शिर्डी संस्थांच्या रुग्णालयाची परिस्थिती अत्यंत आहे अगदी हृदयविकारचा झटका आला तर तात्काळ त्याच्यावर उपचार होणे गरजेचे असते किंवा ऍक्सिडेंट झाला तर तात्काळ त्याची दखल घेणे गरजेचे असते परंतु तिथे काही दुर्लक्ष केलं जातं आणि अशी परिस्थिती आहे की शिर्डी संस्थांचं रुग्णालय हे रिफर सेंटर आ, त्या ठिकाणी तयार झालेले म्हणजे आलेले पेशंट फक्त त्या ठिकाणी आमच्याकडे जागा उपलब्ध नाही आमच्याकडे बेड उपलब्ध नाही आणि म्हणून त्या ठिकाणी रेफर केले जातात ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे वास्तविक त्या कॅज्युलिटी जवळच जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक होणं गरजेचं आहे कारण पेशंट जे नातेवाईक असतील रुग्ण असतील यांना तातडीचे उपचार जर करायचे असेल तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक तीन शिफ्ट मध्ये त्या ठिकाणी तातडीने करण्याची गरज आहे आपण त्या ठिकाणी पाहतो की संस्थांच्या रुग्णालयामध्ये एम आर आय काढायचं असेल सिटी स्कॅन करायचा असेल ते ती तीन तीन महिन्याचे तारखे त्या ठिकाणी दिले जातात मराठवाड्यातून विदर्भातून पेशंट येतात परंतु तीन तीन महिन्याच्या तारखा दिल्यानंतर कोण त्या ठिकाणी थांबणार आहे एमआरआय करण्यासाठी किंवा स्कॅन करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी एम आर आय मशीन असेल किंवा स्कॅनचं मशीन असेल ते तार् सुद्धा आ, संख्या वाढवण्याची गरज आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आयसीयू बेडची संख्या त्या ठिकाणी वाढवण्याची गरज आहे वर्षानुवर्ष मागणी करतो की तातडीच्या रुग्णावर उपचार होण्यासाठी आयसीयू बेडची संख्या त्या ठिकाणी वाढवा संस्थांकडे कुठलाही आपण पाहतो की आर्थिक अडचण नाही फक्त परिसरातील नागरिकांची अपेक्षा एकच आहे शिर्डी परिसरातील नागरिकांची की कोणालाही हृदयविकाराचा झटका आला असेल किंवा कोणाचा ऍक्सिडेंट झाला असेल तर तातडीने त्याच्यावर उपचार होण्याची गरज लक्ष ठेवण्याची गरज आहे परंतु संस्थांच्या रुग्णालयाची अवस्था अत्यंत गंभीर आहे मी या निमित्ताने कार्यकारी कर अधिकारी यांनाही दोन दिवसापूर्वी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनाही सर्व परिस्थिती सांगितलेली आहे आणि तातडीने प्रशासनाने लक्ष घालावं अशी मागणी मी त्या ठिकाणी केलेली आहे आपण त्या ठिकाणी पाहतो रुग्णालयात अगदी रिसेप्शनिस्ट असतील त्यांना सुद्धा काही माहिती नसते त्यांना सुद्धा चांगलं प्रशिक्षण त्या ठिकाणी देण्याची गरज आहे आणि त्या ठिकाणी ऍक्सिडेंट झाल्यानंतर अगदी एम एल सी केस असल्या तर पोलीस हे त्या ठिकाणी उपलब्ध नसतात तर त्या ठिकाणी चोवीस तास पोलीस सुद्धा कायमस्वरूपी हॉस्पिटलमध्ये ठेवण्याची गरज आहे की एम एल सीच्या केसेस असतील तर त्या किंवा पुढे रेफर करायच्या असेल किंवा कोणाची फिर्यात घ्यायची असेल तर त्या ठिकाणी पोलिसांची आवश्यकता आहे कोणाचं पीएम करायचं असेल तरी पोलिसांना यायला फार त्या ठिकाणी वेळ लागतो म्हणून तातडीने त्या ठिकाणी चोवीस तास पोलिसांची नेमणूक सुद्धा संस्थांच्या रुग्णालयात त्या ठिकाणी करण्याची गरज आहे आणि खऱ्या अर्थाने मी सांगितल्याप्रमाणे हे सुपर हॉस्पिटल नव्हे तर रेफर हॉस्पिटल त्या ठिकाणी शिर्डी संस्थाचं रुग्णालय झालेलं आहे आणि म्हणून परिसरातील जनतेची फार मोठ्या प्रमाणावर नाराजी आहेत की सर्वसामान्य लोकांचं कोणी वाली आहे का नाही अशी परिस्थिती या शिर्डी परिसरामध्ये आणि या शिर्डी रुग्णालयाच्या बाबतीत झालेली आहे मी लवकरच या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची सुद्धा भेट घेऊन त्यांना सुद्धा सविस्तर संस्थांच्या रुग्णालयाबाबत सांगणार आहे की महाराष्ट्र भरातून पेशंट त्या ठिकाणी येत असतात आणि तातडीने संस्थांचा रुग्णालयाचा विस्तार होणं त्या ठिकाणी गरजेचे आहे आपण त्या ठिकाणी पाहतो की शेती महामंडळाच्या जागा पन्नास पन्नास शंभर शंभर एकर त्या ठिकाणी वाटप केलं जातं पण शिर्डी संस्थांच्या रुग्णालयासाठी त्या ठिकाणी कुठली जमीन जागा दिल्या जात नाही ही गंभीर त्या ठिकाणी गोष्ट आहे कारण संस्थांचं रुग्णालय जो मोठं झालं तर परिसरातील परिसरातीलच नव्हे तर या नगर जिल्हा असेल मराठवाड्या असतील सर्व लोकांना त्याचा त्या ठिकाणी लाभ झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही म्हणून संस्थांचं भव्य दिव असं रुग्णालय होण्यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची सुद्धा भेट घेणार आहे तोपर्यंत तरी प्रशासनाने तातडीच्या रुग्णांवर लक्ष ठेवण्यासाठी अगदी ऍक्सिडेंटच्या केसेस असेल उदरविकाराचा झटका आलेला असेल तरी त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना मदत करण्यासाठी जनसंपर्क अधिकाऱ्याची नेमणूक तातडीने करावी अशी मागणी या निमित्ताने मी करत आहे व रुग्णाल रुणा, रुग्णालयात गेल्यानंतर रुग्णांची जी हेळसाड होते रुग्णालयांच्या जे पेशंट त्या ठिकाणी जातात त्यांच्यावर काय प्रसंग त्या ठिकाणी उजरतात ही अत्यंत गंभीर अशी गोष्ट आहे शिर्डी संतांच्या कार्यकारी अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष देऊन रुग्णांचे कमीत कमी हाल त्या ठिकाणी होतील यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्रशस्त श्री मंदिर साई समाधी मंदिरापासून मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गे शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी येथील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणार एक दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कुपन स्क्रॅश करा आणि मिळवा चक्क पाच कोटींचा जॅकपॉट त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार मोटरसायकल फ्रीज टीव्ही असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेट वस्तू ओप्पो मोबाईल सह अन्य मोबाईल वर भरघोस आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉम वर आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात